नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. बालगंधर्व रंगमंदिरात स्वरंग प्रस्तुत पाडवा पहाट अगदी उत्साहात पार पडली. प्रसिद्ध गायिका प्रियांका बर्वे हिने आपल्या सुमधुर आवाजात सर्व रसिक प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. यावेळी आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीचे सीईओ मनोहर जगताप यांनी सर्व पुणेकरांना पाडव्याच्या आणि हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे गणपती मंदिराच्या एकेचाळीसव्या वर्धापन दिनी गुढीपाडव्याला मंदिराच्या प्रवेशद्वारात उभारण्यात आलेल्या भव्य गुढीचे पूजन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते करण्यात आले. अमितेश कुमार म्हणाले, पुणेकरांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. पुणे शहर शांत राहावे, शहरात कायदा सुव्यवस्था चांगल्या स्थितीत असून पुढील काळात देखील ती चांगल्या स्थितीत राहील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. रमजान ईद निमित्त गोळीबार मैदान चौकातील ईदगाह मैदानावर नमाज पठण होणार असून नमाज पठणासाठी मुस्लिम बांधवांची गर्दी होणार असल्यानं या भागातील वाहतूक व्यवस्थेत बदल करण्यात आले आहेत. वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त अमोल झेंडे यांनी केले. हिंदू वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याला सर्वत्र पंचांग पूजन केले जाते. पुण्यातील पुरंदर तालुक्यातील शिंदे सरकारांचं गाव असलेल्या पिंगोरी गावात पारंपरिक पद्धतीने पाडव्याचं आडी पूजन करून पाऊस आणि पीक पाण्याचा वार्षिक अंदाज वर्तवला जातो. यावर्षी सर्व नक्षत्रात चांगला पाऊस पडेल, धनधान्य चांगलं पिकेल, विशेषतः कडधान्यासाठी यावर्षीच वातावरण अनुकूल असल्याचा अंदाज पंचांगातून वर्तवण्यात आलाय. नूतन मराठी वर्ष प्रारंभाच्या पूर्वसंध्येला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज आपले कुलदैवत इंदापूर तालुक्यातील नीरा नरसिंहपूर येथील भीमा नीरा नदीच्या संगमावरील प्राचीन व प्रसिद्ध श्री लक्ष्मी नृसिंहाचे दर्शन घेऊन विधिवत पूजा आरती करून दर्शन घेतले. यावेळी क्रीडा व युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार विजय शिवतारे, राहुल कुल, माजी आमदार राम सातपुते आदी उपस्थित होते. पर्यटन व्हिसावर देशात आलेल्या बांगलादेशी महिलेबरोबर चिखलीतील भंगार व्यावसायिकानं विवाह करून तिला आश्रय दिल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी बांगलादेशी महिलेसह भंगार व्यावसायिकाला अटक करण्यात आली आहे. मोहम्मद राणा मोहम्मद सलम शेख आणि त्याची बांगलादेशी पत्नी यांना अटक केली आहे. प्रशांत कोरटकर पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस कोठडीमध्ये प्रशांत कोरटकरची पोलीस कसून चौकशी करतात. त्याच्याकडे असलेल्या रोल्स रॉयल महागडी गाडी नेमकी कोणाची असा प्रश्न उपस्थित होत असतानाच धक्कादायक बातमी समोर आली आहे. पिंपरी चिंचवडचे बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटे यांच्याकडे ही रोल्स रॉयल गाडी असल्याचं समोर आलंय. घोरपडी गाव येथे उड्डाणपुलाचे काम सुरू असून त्यासाठी रस्त्यावर येणाऱ्या रेल्वे ट्रॅकवरील खड्डा खोदला. त्या खड्ड्यातील पाण्यात पडून नऊ वर्षीय शाळकरी मुलाचा मृत्यू झालाय. पुलाचं बांधकाम करणाऱ्या कंत्राटदाराचा निष्काळजीपणा समोर आला असून घोरपडीतील नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. घरगुती सौर ऊर्जा ग्राहकांना टाइम ऑफ डे अर्थात टीओडी पद्धत लागू होणार नाही असे राज्य वीज नियामक आयोगानं स्पष्ट केलं असल्याची माहिती सजग नागरिक मंचाचे अध्यक्ष विवेक वेलणकर यांनी दिली आहे. सौर ऊर्जेद्वारे साठवलेली वीज कोणत्याही वेळेत वापरण्याची मुभा घरगुती सौर ऊर्जा ग्राहकांना मिळणार असल्यानं अशा ग्राहकांना घराचे वीज बिल शून्यावर आणण्याच्या उद्देशापर्यंत पोहोचता येणे सुलभ होणार आहे. महापालिकेला डांबर पुरवणाऱ्या ठेकेदाराने अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संगनमतानं महापालिकेची लूट केल्याचा आरोप झाल्यानंतर महापालिका आयुक्तांनी या प्रकरणाची चौकशी केल्याचे आदेश दिले आहेत. मात्र पथ विभागाने त्याच ठेकेदारांकडून डांबर खरेदी केल्याचं समोर आलं. या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.